बातमी आहे कर्नाटकमधून. कर्नाटकचे काँग्रेसी मुख्यमंत्री Siddaramaiah अडचणीत सापडलेले आहेत. भूखंड घोटाळा प्रकरण त्यांना चांगलंच भोवलंय. त्यामुळं कर्नाटकचे काँग्रेसचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांच्या अडचणी वाढल्यात. Siddaramaiah यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूखंड घोटाळा प्रकरण कर्नाटकचे काँग्रेसचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांना भोवलंय. काय आहे प्रकरण, एक नजर टाकूयात. म्हैसूर शहरी विकास प्राधिकरणाद्वारे Siddaramaiah यांच्या पत्नीला 14 भूखंड देताना अनियमितता त्यामध्ये केलेली आहे. Siddaramaiah यांच्या पत्नीच्या नावावरील 4 एकर बेकायदेशीर जमीन आहे. प्राधिकरणानं ठराविक जमीन बेकायदेशीरपणे दिल्याचा आरोप केला गेलाय. प्रदीप कुमार जे अब्राहम आणि स्नेहमयी कृष्णा यांनी भूखंडाच्या वाटपात अनियमिततेची तक्रार केली आहे. राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांची चौकशी करण्यास मंजुरी दिली. राज्यपालांच्या आदेशाला Siddaramaiah यांनी आव्हान दिलं. Siddaramaiah यांच्या याचिकेवर 6 वेळा सुनावणी झाली. भूखंड वाटपाची निष्पक्ष चौकशी गरजेची आहे असं न्यायालयानं म्हटलंय. चौकशीअंती मुख्यमंत्री Siddaramaiah यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.